नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. सुयोग कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने श्रीमती राधिकाबाई मेघे विद्यालयातील सेवानिवृत्त शिक्षक मुकेश पष्टे यांचा सन्मान माजी आमदार संदीप नाईक यांच्या उपस्थितीत करण्यात आला. माजी आमदार संदीप नाईक हे आवर्जून मुकेश पष्टे यांना भेटण्यासाठी आले होते. यावेळी संदीप नाईक यांचा सुयोग सोसायटीच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच संदीप नाईक यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांनी मार्गदर्शन भाषणातून मुकेश पष्टे यांना शुभेच्छा दिल्या.
मी त्यांना सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं तर सेवानिवृत्ती ह्या कार्यक्रमाला जायला मला आवडतं आणि आपल्या आवडत्या व्यक्तीच्या अशा कार्यक्रमाला जाणं म्हणजे मनामधून निवृत्ती खरं तर नसते, कारण शिक्षकांचं सेवा देण्याचं काम हे अविरत सुरू असतं. त्यांच्या श्वासाच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते काम तसंच सुरू असतं, कारण ती त्यांच्या विचार करण्याची पद्धती आहे, हे त्यांच्यावर झालेले संस्कार आहेत. त्यामुळे जो घटक हा आयुष्यामध्ये कधीच रिटायर होऊ नये असं वाटतं तो शिक्षक म्हणजे गुरुजन, कारण त्यांचं ज्ञानदान, त्यांच्या अनुभवाची शिदोरी ही समाजातील आणि प्रत्येक पिढीकडे पोहोचणं हे तितकंच गरजेचं आहे. आपण खऱ्या अर्थानं आपलं नुकसान काय होतं की जे एखादे विचार आपल्यापासून दूर होतात, त्यामुळे सेवानिवृत्ती नंतर तो कोणी आपल्यापासून दूर होत नाही. आता समाजाने त्याच्याकडे कसं बघावं हा समाजाचा दृष्टिकोन आहे, त्या संस्थेचा दृष्टिकोन आहे. खरं तर आज मुख्याध्यापिकेंना या कार्यक्रमाला अपेक्षित म्हणजे मला नव्हतंच, परंतु त्यांनी आवर्जून या कार्यक्रमाकरता वेळ काढला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण एक आपल्या संस्थेमध्ये शिकलेला शिक्षक आणि त्याच्या रिटायरमेंट नंतर मग त्याच्या प्रती आपलेपणा, आपुलकी दाखवली की ती खरोखर खरी आहे, मनापासून आहे, हे त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. आणि त्याकरता दोन्ही बाजूनं तसंच काम होणं गरजेचं असं असतं, अशाच भावना दोन्हीकडून असणं गरजेचं आहे. आणि आज ह्या नवीन इनिंगच्या कार्यक्रमामध्ये पष्टे सर तुमच्या निमित्तानं आज त्या ठिकाणी मला बघायला मिळालं, ते खरोखर मला सुखावणार आहे. सुयोगमध्ये आल्यानंतर कोंड्या गाण्याची आठवण होती, पूर्ण सोसायटीच्या प्रत्येक घटकाची आठवण होती, पण या सोसायटीमध्ये आल्यानंतर जसं आम्ही बालाजी गार्डनमध्ये आल्यासारखं वाटतं, तसंच मला या सोसायटीमध्ये आल्यानंतर.
आणि माझ्याच घरामध्ये म्हणजे मला जायला कोणत्याही प्रकारचं असं म्हणजे विचार करण्या आणि त्यांचं संस्थेकरता योगदान आणि या ऐरोली परिसरामध्ये त्यांच्या माध्यमातून झालेलं काम, किंबहुना नवी मुंबई शहराच्या स्तरावर झालेलं काम, आज नाईक परिवाराच्या वतीनं विविध उपक्रम राबवत असताना जसे माझ्या आज या कार्यक्रमामध्ये असलेल्या प्रत्येकाचं योगदान हे खूप भरीव आहे, परंतु त्यामध्येच एक महत्त्वाचं योगदान हे पष्टे सरांचं आमच्या पूर्ण उपक्रमामध्ये राहिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं आज मी आभार देखील व्यक्त करतो. आणि नक्कीच त्यांना आता म्हणजे मॅडमना तर त्यांना सोडायचं नाही आहे, म्हणजे त्यांनी तर मॅडमची इच्छाच व्यक्त केली, परंतु नाईक परिवार हा पष्टे सरांना आपल्यासोबतच त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे, हा विश्वास त्या ठिकाणी मी नक्कीच व्यक्त करू इच्छितो. आज या कार्यक्रमानिमित्त म्हणजे आज मॅडमना भेटण्याचा योग आला, पष्टे परिवाराला भेटलो. या नवी मुंबई स्तरावर वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये त्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली, असे सर्व गुरुजन देखील आज या कार्यक्रमानिमित्तानं मला भेटले. या सोसायटीचे ज्येष्ठ जे अनेक वर्षापासून या सोसायटीशी कनेक्टेड आहेत, या ऐरोली परिसराशी कनेक्टेड आहेत, असे सर्व सगळे गुरुजन हे देखील मला आज कार्यक्रमानिमित्त भेटले. आणि त्याचबरोबर भविष्यातील आपल्या देशाचं भवितव्य, जसे तरुण पिढी ज्यांना आज 97% देखील मिळालेले आहेत आणि इतर देखील 10वीमध्ये आणि 12वीमध्ये जे चांगल्या गुणांना उत्तीर्ण झाले, अशा विद्यार्थ्यांचा देखील सन्मान करण्याचा योग आज या कार्यक्रमानिमित्त आला. त्या विद्यार्थ्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. नवी मुंबई शहराचं भविष्य हे उज्ज्वल आहे. आज नवी मुंबई शहर हे इतर शहरांच्या तुलनेनं खूप वेगळं आहे. आज जो स्तर आपण गाठलाय तो स्तर आपल्याला टिकवायचा आहे. त्यामुळे एखादी अचिव्हमेंट करून तिचंच आपण गवगवा करणं, परंतु नवी मुंबईचं चॅलेंज अजून त्याला माइलस्टोन गाठणं, पुढचा टप्पा गाठणं आणि तो विविध क्षेत्रांमध्ये गाठणं हे आपलं भविष्यामधलं ध्येय असणार आहे. आणि ते ध्येय गाठण्याकरता एक म्हणजे सर्व समजून एक सात्विक दृष्टीनं विचार करणारा घटक हा समाजामधला हा पुढे असला पाहिजे, त्याला थोडंसं अग्रस्थानी ठेवलं पाहिजे. आणि मला वाटतं की तो घटक गुरुजन म्हणजे शिक्षकांशिवाय दुसरा कोणी असू शकत नाही.
इतना इतना अच्छा हमको लग रहा था सुन के कि हमारे पष्टे सर से आप इतनी बात और इतनी इनकी इज्जत है ना सर, और पूरे न्यू बॉम्बे में ऐसा होता है। और इतना इन्होंने आपके काम को बहुत सिंसियरली पढ़ा है, उसका मैं विटनेस हूँ।